अरे इथं महत्वाचं बोलणं चाललंय आणि तुझं काय चाललंय?
बरं ते ए बरं ऐका, अं, मी काय म्हणतो, उद्या सकाळी लवकर उठा, आपल्याला बाप्पाच्या आगमनासाठी जायचंय.
हो, ते सगळं ठीक आहे रे, पण
आता काय काय पण
अरे पण आपल्या घरीही बाप्पा येणार आहे, आपल्यालाही तिकडे जावे लागेल ना.
घरच्या बाप्पाला बघायला आपल्या घरचे आहेतच, आपलं काम आहे ते मंडळाच्या बाप्पाकडे लक्ष द्यायचं.
अरे दादा, तुमच्या घरी बाप्पा असतो?
हो, आमच्या घरीही बाप्पा असतो.
मला वाटलं की तुमच्या घरी बाप्पा नसतो म्हणून तुम्ही मंडळात असता.
नाही रे, असं काही नाहीये.
<laughs> असं नसतं रे गणू, बाप्पा तर आमच्याही घरी असतो, पण मंडळाच्या बाप्पाची मज्जाच वेगळी आहे.
हे भारी आहे. मी पण सांगतो या वर्षी आईला घरी बाप्पा आणायला. चला मी चाललो.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता.
तुझ्या बापाने.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
ए, हात नको लावू मला.
नगरीचा तू महाद्वार या नगरी,
मूर्ती घ्यायची असेल तरच हात लाव मला.
मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका.
दादा, ही मूर्ती केवढ्याला आहे?
तीन हजार रुपये.
ती?
ती पाचशे रुपये.
दादा, ती वाली मूर्ती कितीला आहे?
ती दोनशे परत येईल.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
चला, पैशांचं तर काम झालं, आता बाप्पा घेऊन येऊ.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका.
आई, मी चाललो.
गणू, कुठे चाललास रे भटकायला?
हे ऐक, अं, मी पण जरा बाहेर जाऊन येतो, दोन चार काम आहेत ते आटोपतो आणि येतो. तेवढे चार पैसे मिळतील मला. हा.
शुद्धीवर असल्यावर घरातलं सगळं दिसतं यांना, पण दारू पिल्यावर बिघडतात.
तो राजा विनायका.
विनायका.
बाप्पा घरी आल्यावर सगळं नीट होतं.
हो रे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट.